हा आंदोलन सगळ्यात पहिले तर विश्ववंदनीय विश्वाने स्वीकार केलेला भगवान गौतम बुद्धाला आणि भारताला संविधान देणारे भारतरत्न बोधी डॉक्टर आंबेडकर ह्या दोघा महामानवांना मी त्रिवार वंदन करतो आणि आज आम्ही सातारा जिल्हा जिल्हा कार्यालय कलेक्टर ऑफिस इथे आम्ही आलेलो आहोत कारण महाबोधी महाविहार ह्या मुक्ती आंदोलनासाठी यांच्या पाठिंबा देण्यासाठी यांना सहकार्य करण्यासाठी हा आंदोलन इथे देण्यात आलेला आहे कारण ज्या का ऍक्ट नाइनटीन फोर्टी नाईन हा कायदा रद्द करण्यासाठी हा आंदोलन अर्ज इथे देण्यात आलेला आहे जो की आ, अनागारिक धर्मपालांनी एकोणीसशे एकोणीसशे एकोणपन्नाइनटीन थर्टी ना थर्टी नाईन मध्ये हा आंदोलन यांनी प्रथमत केलं होतं कारण यांना कळलेलं होतं माहिती होतं की महाबोधी महाविहाराची काय अवस्था आहे हा कोणाच्या हातामध्ये हा चालत तसा आहे कारण तिथे चार बौद्ध चार ब्राह्मण आणि एक जिल्हा कलेक्टर हा अधिकारी होता आणि तोही कलेक्टर त्यांना हिंदू पाहिजे होता अशा प्रकारे संस्था बन समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि आज एकोणीसशे एकोणपन्नासच्या च्या अंतर्गत हा कायदा बनवण्यात आला होता हा कायदा रद्द करण्यासाठी सातारा जिल्हा कार्यालय जिल्हा कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही सगळे एकत्रित झालेलो आहोत आणि आमची माग हेच आहे की बौद्धांचा हा महाबोधी महाविहार बौद्धांचा हातात आलं पाहिजे यांना हा दिलं पाहिजे हीच माग घेत असताना आमच्या मागण्या हेच आहेत त्या बौद्धांचा तब्यास देऊन श्रेणी कारण जर इतिहास जर खोऱ्यातलं गेलं तर इतिहासामध्ये जिथे जिथे खोदाल तिथे तिथे बुद्धच दिसतात कारण जर बघायला गेलं तर रामाचं राम मंदिर जर खोदलं तर तिथे पण बुद्धच होते अयोध्याचा पण तिथे राम होते कृष्णाचं जर बघितलं तिथे पण बुद्धच होते अनेक अशी विहार मंदिरं जर बघायला गेलं तिरुपती बालाजीपासनं कन्याकुमारीपर्यंत जम्मू काश्मीरपासून खालच्या दिशे श्रीलंकेपर्यंत जर खोदकाम केला तर ते बुद्धच दिसतील कारण हे अतिकालीन बुद्धांची अवस्था हा जम्बुदीप होता आणि या जम्बुदीपालाच भारत बनवण्यात आलं आणि बाबासाहेबांची आणि बुद्धांची अनेक शूरवीरांची ही बौद्धांची भारताची भूमी ही बौद्धांची होती सगळ्यांनी बुद्धाला स्वीकार केलं अनेक राष्ट्रांनी बुद्धांना स्वीकार केलं म्हणून हा राष्ट्र आज बुद्धमय होण्यापासून वंचित राहिला त्यालाच वंचित असलेल्या भारताला अपूर्ण असलेल्या भारताला बुद्ध बनवण्यासाठी हा जिल्हा कार्यालय साताऱ्यामध्ये आम्ही आवेदन दिलं चेहरा विठ्ठल हा दुसरा तिसरा कोणी नसून हा विठ्ठल हा विठ्ठल नावाचा एक भिक्षू होता जो पंढरपुरामध्ये तो राहत होता पंढरपूर हा पंढरपूर म्हटला तर हा पाली शब्द आहे आणि पंढरपूर म्हटला तर हा शब्द पाली असून पालीचा अर्थ लागतो हा पांढऱ्या कमळाचा फुल जो की अनेक आपल्या जवळपास दिसतो म्हणून हा विठू नावाचा जो भिक्षू होता त्याचे सेवेमध्ये जी उपाशिका होती रुक्मिणी नावाची त्यालाच त्याची दाशी बनवण्यात आली आणि विठूला विठ्ठल बनवण्यात आलं हेच सत्य तिथे आपल्या समोर येत आहे कारण अनेकदा तिथे आम्ही आणि माझे गुरु आराध्य परमपूज्य भदंत ज्ञानज्योती महास्तवीर यांच्या सानिध्यात भीमा कोरेगाव टू पंढरपूर ही पदयात्रा आम्ही नेहमी दरवर्षी काढत असतो कारण वैशाख आपल्या आषाढ पौर्णिमेमध्ये हा पंढरपूरचा यात्रेचा रथ आम्ही इथपर्यंत आणतो हेच सत्य आम्हाला सांगायचं सा आहे दुसरं तिसरं काही नसून कारण हा पंढरपूर असो बाबासाहेबांनी स्वतः सांगितलेलं आहे की पंढरपूर हा दुसरं तिसरा काही नसून हा बौद्धांचा बुद्ध विहार आहे संरक्षण केलं जातो सामाजिक न्याय रामदास आठवले अजून सुद्धा आपलं तुम्हाला आंदोलन करायला लागतील आपण सगळ्यांना आपला मतं आणि आपलं हक्क त्यांनी आपल्या हक्कासाठी केलं बाबासाहेबांचा इतिहास होता आणि बाबासाहेबांनी स्वतः सांगितलं की मला स्वतःला साथ देणारे अनेक जण होते पण त्यांनी साथ सोडली आज बाबासाहेबाला साथ कोणी नाही दिली तर आजचा काळ हा एकवीसव्या शतकातला आहे आज नाही उद्या नाही हा भगवंताचा काळ आहे भगवंताचं सत्य आहे आज नाही उद्या नाही त्याला प्रकाश येतोच आज नाही उद्या नाही अमावश्या ही येत राहते आणि अमावश्या पौर्णिमा येत असलेल्या कारणाने त्याचप्रमाणे अनेक जे लोक आमच्या मंत्रालयामध्ये बसलेले आहेत त्यांनाही प्रकाश आला आज तो प्रकाश त्यांच्यापर्यंत पोहोचला त्यांनी बुद्धगयामध्ये येऊन सरांनी माननीय मंत्री रामदास आठवलेजी हे पण बुद्धगयाला आले होते त्यांनी पण भेट दिली आणि त्यांनी पण समर्थन केलं आहे हा बुद्धगयाच्या आंदोलनाला की हा बुद्धगया आंदोलन त्यांनी आपल्या मंत्रालयामध्ये ही गोष्ट छेडलेली आहे अनेक मंत्री रस्त्यावर बुद्धगयाला आलेले आहेत जसे आमदार आता खासदार आहेत आपले खासदार आमदार आहेत चंद्रशेखर आजाद हे पण आले होते इथून ते रामदास आठवलेंपर्यंत माननीय मंत्रीपर्यंत मंत्री महोदयापर्यंत हे सगळे मंत्री महोदय बुद्धगयाला आलेत आणि त्यांनी आपापल्या परीने आपापल्या ताकदीन ताकद लावलं नाही हे मंत्री महोदयांच्या ताकदीने हा आंदोलन आणि हे आवेदन मंत्रालयापर्यंत राष्ट्रपती महोदयापर्यंत आल पोहोचत आहेत कारण त्यांनाही कळलेलं आहे की आज नाही उद्या उद्या, उद्या नाही परवा एक वेळ आमच्यावर येईल आणि जर त्यांना वाचायचं आहे त्यांना जर सुरक्षित राहायचं आहे तर बुद्धांचा हा बुद्ध त्यांच्या ताब्यात द्यावाच लागेल पूर्ण पूर्ण झाल्या ही मागणी जर पूर्ण झालीच तर आमचा अति आनंदाचा हा क्षण राहील त्या दिवशी जो की सगळ्यांचा भारताचाच नव्हे तर अख्ख जगभर हा जो आंदोलन बसलेला आहे हा जगभर हा आंदोलन आनंदमय उत्साहित साजरा केलं आपापल्या पद्धतीने